अमोलदा आता चालते का?
ए, थांब ना गोट्या.
पाहू दे, पाहू दे.
थांब ना रे, डुलत येतो.
अरे
थांब ना गोट्या, थांब ना.
अरे.
मी मोबाईल फेकून दिला, दम मारणार का?
डाउनलोड
थांब ना, डाउनलोड नाही करत ना, काही झालं ना रे.
तिचे तिला होटपालीच बी लावून टाका.
डाउनलोड काय
डाउनलोड नाही झाणार रे.
आणि इकडे ते थांब फोन आणि इकडे घ्यायचा
थांब थांब, दुसरं थांब. थांब ना, हो दे बाबा.
फुलन बिलन.
थांब रे, ओपन नाही करत.
ओपन नको करू.
शेअर करा, शेअर करा दिले तुमच्या व्हॉट्सअप.
काय तू मोबाईल माग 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 काय रे तू? उभा राहिला. हा, पुढे आणलं, चप्पल आणले तर मग मी जातो. ते तिथं उभा मागं. तिथं उभा राहिला, चांगलं फोटो काढतो ना.
असा पाणी आतापर्यंत पडला नाही, आता उन्नीच्याक होती.
हा, आता सातनवर.
बैल लय इमानदार आहे यार हा.
हा.
बैल लय इमानदार आहे, अजिबात हल्ले नाही. हा, मांग आले पण हल्ले नाही, ते पुढे गेले नाही अजिबात.
या कांदा
बैल ना.
मांग आले ते पण पुढे गेले नाही.
मांग धरते पण पुढे दिवसभर ताण नाही. संध्याकाळी आमच्या लग्नात सोडून गेलो, सरपंच कोताला गेलो, जास्त कोपऱ्याला उपास उलट्या.
जमीत देत नसते.
जोतन शिवळण सगळं कात्र्या सहित घरी वडताड करून घरी मग बी 6, 6:30 वाजलो घातलेत. मग नंतर ती वापस
घरी नाही तर काही नाही, घरी नाही.
सरपंच बघ धरून.
पण लोकांनी इतकी डायरेक्ट अशी नाशी चालते सरपट पळाल्यावर.
बुलढाणा, बुलढाणा, बुलढाण्याला चालू आहे बुलढाणा.
ओ बाबा, ए, अरे घरी आलो ना बाबा ग.
कस काय, बरं आहे काय?
मग
दोन बाकी उरत नाही अजून.
पाय रे पाय रे माणूस आमचा. हा हा, विंटक कोणी पाण्यात.
अरे गरमी काय का बाबा.
अरे मालिक जा आमच्या बैल आणा.
धावतच होती ते, आधीच वल्ले व्हायला होती ती,
हा?
धावतच होती ती.
काय लय मोठं काम लागू द्या. अरे ते कांबळे कुठे सोडले तुम्ही?
अरे कांबळा मिळाला ना रे बाबा, सकाळी मौत त्याची आज 8 वाजता.
कधी? मला तर आमच्या संघात आलता पण ते.
आता मग इथं घरी गेला घेऊ 8 वाजता मौत
हा.
कामाला आली नाही की मेले असं आहे ते.
याचं वाटत नाही कुठे शिल्लक करणं पडतं मग.
ते जर काय लवड्याचं काम शिल्लक दादा, कुठं बी गेलं तर काम करावंच लागेल, फुकट कुठे येत नाहीये. गरज मालकाला बी गरज मजुराला बी, मालकालाच गरज नाही, मालकाला आहे तो मजुराला बी आहेत.
नाही नाही. हम्म, हम्म.
पण सहनशीलतेचा प्रश्न कुठं नाही धकत. तिथे ज्या ठिकाणी आपलं धकतं, जिथं भाकर भेटत तिथं भाकर भेटत तिथं माय नाही घालायची आपली. ह्यो काय सकाळून घेतो एक दोन पाव ठाऊक लागे 30 रुपये घेतले की
पाच पाच वेळा गेलो तसं आपण त्याला.
हा हा.
5 दिवसापासून गेलो. 300, 350, 400 रुपये त्याच्यावर झाले. तिथं सकाळी ॲटम
आपल्या नसलं पहिलं सांगत असतो की मग दगड जमत नाही भाऊ.
त्याच्यावर झाले का?
नाही सांगितलं तर माणूस आरबळत नाही.
लगे आत्ताच येतो 2 मिनिटात, आता आलोच लगे तिकडंच.
गेलं तिकडं तिकडं.
उगाच माणूस शिल्लक आहे म्हणून धकून राहिला, माणूस जर शिल्लक नसला.
सकाळी पाहिला नाही तो.
सकाळी
आज माणूस शिल्लक होता म्हणून बरं झालं, वाफा नव्हता म्हणून बरं झालं. आम्ही 30,000 खत टाकलं, दोघं जण घरी काढून दिले 200-200 रुपये देऊन सनी.
अरे
आम्ही दोघं जण इथे निरामबादात. आणि हा मागायला जर आला असता यांनाच भेटले का पैसे?
अरे अरे मी जावा या जा कामाले या म्हातारा असतावा तर मी डायरेक्ट 4 महिने ना, 4 महिने 8:30 वाजता आता 5 वाजता घरी.
अरे इथं अडचणच नाही. 5-50 रुपये ना आपले तर माहीत, पण रेग्युलर ड्युटी पाहिजे.
अरे बोलला काही तमाशा झाला.
भीक मागायचं काम राहत नाही कोणाला. झाला जरा जरा झाला, आमचं काम संपलं आता.
आणि सोमवारी जेवला रोज जेवला जेवण पैसे समजा काय भेटेल का आणि असं किती घेतो आहे का त्या पैसे.
ते मालक पाहत बसल ते पाहत बसल. मी कधी तर 1982 पासून आम्ही इथं कामाला आहे. 1982 मध्ये कधी हिवावर घेतो का आम्ही? असे भोपळ्याचे ना असं मक्का टाकेल त्याच्यामध्ये. आमची 12 जणांची टीम होती. यात चालता येतं त्या वावरामध्ये.